सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रशांतजी जाधव, आमचे सरचिटणीस नानाजी शिलेदार, दुसरे सरचिटणीस ॲडव्होकेट श्याम बडोदे आणि माझे पत्रकार सर्व बंधू. आजच्या पत्रकार परिषदेचा विषय हे गाव चलो अभियान. आपण बघत आहात की गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून अनेक योजना, म्हणजे आपण बघितलं असेल की आत्ताच्याही अर्थसंकल्पामध्ये मोदीजींनी सांगितलं की या देशामध्ये फक्त 4 जाती आमचं सरकार मानतंय, ते म्हणजे एक आहे शेतकरी, गरीब, महिला आणि युवा. आणि ह्या 4 घटकांना डोळ्यासमोर ठेवून आणि इतर अनेक घटक जे आहेत, म्हणजे त्या औद्योगिक असेल, इंडस्ट्रीज असेल, डिजिटल India असेल, ह्या सगळ्यांना घेत खूप अतिशय दिमागदार अशी कामगिरी मोदी सरकारने गेल्या 10 वर्षांमध्ये केलेली आहे. राम मंदिराचा अनेक वर्षांपासून जो मागे पडलेला मुद्दा जो होता, मुघलांच्या कालावधीमध्ये जे आक्रमण झालं आणि त्याच्यामध्ये काही मंदिरं जी उद्ध्वस्त झालेली होती, ही भारतीय संस्कृतीवरती त्याच्यामुळे घातला घातला गेला होता आणि ते देखील कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आज तिथं दिमागदार राम मंदिर उभं झालं आणि रामललाची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली. दर आठवड्याला मोदीजींनी गोरगरीब जनतेला डोळ्यासमोर ठेवून 10 वर्षामध्ये पारदर्शक पद्धतीने कुठलाही भ्रष्टाचार मुक्त असं सरकार हे आपल्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळालं. दर आठवड्याला एक नवीन योजना आणि जे 70 वर्षामध्ये मागच्या मिळालं नव्हतं ते मोदी सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये देण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल की अनेक कुटुंब हे BPL मधनं कोट्यवधी कुटुंब बाहेर पडली आणि त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजना सुरू करून शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचं काम मोदी सरकारने केलं. त्याचबरोबर राज्याच्या सरकारने देखील 2000 रुपयाचा निधी राज्याच्या बजेटमधून घोषित करून जी मोदींकडनं जे 6 हिस्स्यांमध्ये दरवर्षाला मिळत होते त्याच्यातले 6 वर्ष म्हणजे 12 महिने शेतकऱ्यांना निधी उपलब्ध करून देण्याचे काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि आता आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावरती आपण सर्वोदय पोहोचलेलो आहोत. आणि हे पोहोचलेलं असताना मोदी सरकारच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या केंद्राच्या संघटनेच्या माध्यमातून, राज्याच्या संघटना आणि जिल्हा स्तरावरून गाव चलो अभियानाचं आता नियोजन करण्यात आलेलं आहे. अंत्योदय हाच मंत्र घेऊन मोदी सरकारने 2014 पासून 25 कोटी भारतीयांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलेला आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना कोविडच्या कालावधीमध्ये सुरू करून आपण बघितलं की 80 कोटीपेक्षा अधिक भारतीयांना मोफत रेशन आज देखील सुरू आहे आणि पुढील 5 वर्ष देखील सुरू राहणार. कोविडच्या कालावधीमध्ये या योजनेच्यामुळे आपल्या देशातील अनेक गरिबांना, ते भले केशरी रेशन कार्ड धारक होते, त्यांना देखील ह्या योजनेमध्ये समाविष्ट करून मोदी सरकारने गोरगरिबांच्या पाठीशी आहे हे सिद्ध करून दाखवलं. 51 कोटीहून अधिक जनधन खात्यांद्वारे गरिबांना बँकिंग प्रणालीशी जोडण्यात आलेलं आहे. ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये 2014 पासून भाजप सरकारने भ्रष्टाचार मुक्त आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, हे पूर्वी ज्या योजना ज्या व्हायच्या इतर सरकारच्या माध्यमातून, त्याची अंमलबजावणी प्रशासन करायची, परंतु आता अंत्योदय हाच मंत्र आणि म्हणून जो लाभार्थी आहे त्याच्याच खात्यामध्ये पैसे, ज्याला आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणतो, कोविडमध्ये देखील जनधनच्या खात्यामधून 500 रुपये अनेक जनधनच्या कुटुंबियांमध्ये, गरीब कुटुंबियांना कोविडमध्ये ज्या लॉकडाऊन सुरू होतं त्या मोदी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलं. शेतकरी सन्मान योजना सुरू केली, त्याचा डायरेक्ट बेनिफिट हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक बटन मोदीजींनी दाबल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पडते. त्यामुळे त्यांना कुठल्या कृषी अधिकाऱ्याला भेटायला लागत नाही, कुठल्या तलाठ्याला भेटायला लागत नाही, तहसीलदाराकडे जायला लागत नाही, कुणाला चहा पाजायला लागत नाही, कुणाला पैसे द्यायला लागत नाही. आणि या योजनेचा लाभ डायरेक्टली शेतकऱ्यांना असेल, गरिबांना असेल, त्या योजनेच्या महिला लाभार्थी असतील तर महिलांना असेल, किंवा ज्या विविध योजना केंद्र सरकारने म्हणजे कृषी प्रक्रिया उद्योग असतील किंवा DICच्या माध्यमातून चालणाऱ्या अनेक योजना असतील, मुद्रांक योजना असतील, त्याचा डायरेक्ट बेनिफिट जो आहे आज हा लाभार्थ्यांना मिळायला लागला आणि त्यामुळे जी टक्केवारी होती ती बंद झाली आणि आज लाभार्थ्यांपर्यंत पूर्णतः लाभ पोहोचवण्याचे काम जवळपास 10 कोटीहून अधिक मोफत LPG चे कनेक्शन म्हणजे उज्ज्वला गॅस कनेक्शनच्या माध्यमातून देण्यात आले. 11.72 कोटी, 11 कोटी, सॉरी, 11.72 कोटी शौचालय ही बांधण्यात आली. त्याच्यानंतर सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत 3.18 कोटी पेक्षा अधिक खाती उघडली गेली आणि अशा महिलांना सुकन्या योजनेचा लाभ जो आहे तो मिळाला. आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत 37 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळाला आणि आता तर राज्य सरकारने जवळपास सर्वांनाच आयुष्यमान भारत योजनेमध्ये समाविष्ट करून 5 लाखापर्यंतचा मोफत उपचाराची सोय करून दिलेली आहे. त्यामुळे डबल इंजिनचं सरकार असल्यानंतर जनतेला त्याचा कसा अधिक फायदा होतो हे उत्तम ह्याच्यामधनं आपल्या लक्षात येतं. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थेमध्ये 10% आरक्षण देऊन मोदीजींनी खऱ्या अर्थाने गरीब असलेल्या जनतेला आपल्या देशाला संविधान मिळाल्यानंतर, आरक्षण मिळाल्यानंतर गरीब जे लोक होते की जे आरक्षणाच्या व्याख्येमध्ये बसत नव्हते, परंतु गरीब होते, परंतु त्यांना आरक्षण मिळत नव्हतं, त्यांची मुलं शिक्षणापासून वंचित राहत होती, अशा 10% आणि अनेक समाज आरक्षण मागतायत पण त्यांना घटनेमध्ये आज आरक्षण देता येत नाही, अशा सगळ्या समाजांना न्याय देणारा हा निर्णय ठरला आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना 10% आरक्षण देऊन मोदी सरकारने या अमृत महोत्सवी वर्षामध्ये म्हटलं तर आपण वावगं ठरणार नाही की भारत अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत असताना, 75 वर्ष पूर्ण करत असताना देशाच्या गोरगरीब जनतेला मोठी भेट दिलेली आहे. स्वनिधी योजनेतून 53 लाख देशातील फेरीवाल्यांना कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. आणि कोविडमध्ये जेव्हा लॉकडाऊन नंतर सुरुवात झाली तेव्हा मोदीजींच्या लक्षात आलं की माझा फेरीवाला 3 महिने घरी बसल्यानंतर त्याच्याकडचं भांडवल संपलं असेल तर 10,000 रुपये फेरीवाल्यांना देऊन त्यांच्या धंद्याला व्यवस्थित सुरुवात केली. कोविडमधून बाहेर येण्यासाठी आमच्या ह्या घटकाला ह्याच्या माध्यमातून खूप मोठी मदत झाली. मी आपल्याला प्रेस नोट दिलेली आहे, मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही. सशक्त शेतकरी समृद्ध भारत योजना, सबका साथ सबका विकास सबका विश्वास ह्याच्या माध्यमातून आपण जर प्रेस नोट बघितली तर त्याच्या माध्यमातून देण्यात आलेल्या सगळ्या योजना, राष्ट्रप्रथम सशक्त भारत याच्या माध्यमातून मेक इन India च्या माध्यमातून देशाचा जीडीपी जो आहे हा खूप वाढलेला आहे. आज भारत जगातील 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे. हा आमच्या प्रत्येक भारतीयासाठीचा अभिमानाचा क्षण आहे. कलम 370 हटवून जम्मू काश्मीरला दहशतवादी हल्ल्यांपासून मुक्त करण्याचं एक मोठं धाडस मोदी सरकारने आपल्या देशाला करून दाखवलेलं होत आहे. आणि आजपर्यंत जम्मू काश्मीरमधला जो विकास थांबलेला होता तो आपण बघितला असेल की या 2 वर्षांमध्ये जर तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये जाऊन आलं तर सगळ्या विकासाच्या योजना या जम्मू काश्मीरमधल्या माझ्या जनतेला देखील आज भारतातल्या तिथे मिळाल्या. पायाभूत सुविधांचा अभूतपूर्व विकास हा मोदी सरकारच्या कालावधीमध्ये झालेला आहे. ते आम्ही तुम्हाला प्रेस नोटच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. ते आपण आपल्या वृत्तपत्राच्या किंवा आपल्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवाल अशी मी विनंती करते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 4 कोटीपेक्षा अधिक गरिबांना कायमस्वरूपी घरं मिळालेली आहे. 1.9 लाखपेक्षा अधिक ग्रामपंचायतींना ब्रॉडबँडची कनेक्टिव्हिटी आज मोदी सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. तुम्ही बघितलं असेल, जल जीवन मिशनच्या माध्यमातून 11.8 कोटीपेक्षा अधिक घरांपर्यंत आज वीज 100% पोहोचलेली आहे, पाण्याचं कनेक्शन पोहोचलेलं आहे आणि ही मोदी सरकारची मोठी उपलब्ध आहे. म्हणजे आपण जर आधीच्या सरकारांचा विचार केला तर काँग्रेस सरकार गेली 50-55 वर्ष ह्या देशामध्ये काम करत होती आणि त्याच्या उलट जर 10 वर्षाचा मोदी सरकारच्या आपण कामकाज जर बघितलं तर आपल्या लक्षात येतं की 55 वर्षांचं काँग्रेसचं सरकार आणि 10 वर्षांचं मोदीजींचं सरकार, 55 वर्षांचा कार्यकाळ हा देशाच्या प्रगतीसाठी खूप मोठा असतो, पण केवळ 10 वर्षांमध्ये मोदीजींनी जे करून दाखवलं ते मोदीजींना विश्वगुरुपर्यंत घेऊन गेलं. आमच्या देशाला विश्वगुरु बनण्याची महासत्ता बनण्यासाठी आज त्या उंचीवरती मोदीजींनी आपल्याला नेऊन पोहोचवलेला आहे. कोविडचं वॅक्सिन करून आपल्या लोकशाहीच्या देशामध्ये मोदीजींनी विक्रम करून दाखवलं. पूर्वी आम्ही मोदी एक्सपोर्ट करणारा, सॉरी, वॅक्सिन एक्सपोर्ट करणारा देश, इम्पोर्ट करणारा देश होतो, परंतु आम्ही आता मोदी वॅक्सिन एक्सपोर्ट करणारा देश बनलेलो आहोत. आणि कोविड सारखा अवघड वॅक्सिन जे पाश्चात्याच्या प्रगत देशांना जमलं नाही ते वॅक्सिन मोदीजींनी वैज्ञानिकांच्या मागे उभं राहून करून दाखवलं. चंद्रयान आमचं आता पार चंद्रावरती जाऊन पोहोचलं आणि ही यशस्वी योजना देखील मोदीजींनी वैज्ञानिकांच्या पाठीशी उभं राहून ती देखील आपल्याला यशस्वी करून दाखवली. आरोग्य धनसंपदेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की आरोग्याच्या सगळ्या योजना पोहोचलेल्या आहेत. महिला शक्तीला नवीन गती देण्यासाठी Maharashtra तील महिलांना ST मध्ये प्रवास भाड्यामध्ये 50% सूट देऊन आपल्या सरकारने, Maharashtra च्या सरकारने एक मोठी भेट महिला शक्तीला दिलेली आहे. Maharashtra त मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना आणून पात्र मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यावर लखपती बनवण्याचा योजना ही Maharashtra च्या सरकारने केली. महिला समृद्धी कर्ज योजनेच्या अंतर्गत अत्यल्प व्याजदरामध्ये 5 लाख ते 20 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी उद्योगासाठी महिलांना Maharashtra सरकारने कामगिरी केलेली आहे. पगारी प्रसूती रजा 12 आठवड्यावरून आता 28 आठवडे करण्यात आलेली आहे. PM मातृवंदना योजनेच्या अंतर्गत 3.3 कोटीहून अधिक महिलांना 6,000 रुपये दिले गेलेले आहे. एक लक्षात ठेवा, हे प्रत्येक गोष्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून होते आणि ह्या सगळ्या योजना आशा वर्कर असतील, अंगणवाडीच्या सेविका असतील, मदतनीस असतील, ह्या पोचवतात. आणि आपण बघितलं असेल की प्रशासनावरती प्रखर आणि ज्याला आपण सुराज्य म्हणतो, हे सुराज्य ह्या 10 वर्षामध्ये आणि स्वराज्य देखील निर्माण करण्याचं काम जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि स्वराज्याची स्थापना त्यांच्या कालावधीमध्ये झालं, तसं सुराज्य आणि स्वराज्य ह्या दोन्ही गोष्टी आज मोदी सरकारच्या माध्यमातून चालू आहे, हे आपल्याला अभिमानाने ह्या ठिकाणी आपण सांगू शकतो. राज्यातील देखील पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतोय. सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपण बघितलं असेल तर दिव्यांग मंत्रालय स्थापन राज्यामध्ये हे स्थापन केलं आणि दिव्यांग मंत्रालयासाठी 1000 कोटी रुपयाचा निधी आज राज्य सरकारने उपलब्ध करून दिला आहे. धनगर समाजासाठी अर्थसंकल्पामध्ये 1 कोटीची योजना, 1 कोटी रुपये जे आहेत हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल्स निर्माण करणं असेल, 72 शासकीय वसतिगृहांना मंजुरी देण्यात आलेली आहे. मराठा समाजाच्या वसतिगृहांसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रशिक्षणाच्या अनेक योजना सुरू झालेल्या आहेत. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजनेच्या मासाठी मोठ्या 25,000 घरांसाठी मागच्या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यासाठी निधी मंजूर करण्यात आला होता. ग्रामीण भागातील बेघर भूमिहीनांना घराच्या जागा खरेदीसाठी पंडित दीनदयाळ घरकुल योजनेअंतर्गत अर्थसहाय्य देण्यात येत आहे. कृषी कल्याणाच्या योजना असतील, गड किल्ल्यांचे व तीर्थक्षेत्रांचे संवर्धन करण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गासाठी जवळपास 11,000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करणार Maharashtra त हे सरकार आहे, हे मला आज तुम्हाला अभिमानाने सांगायला आनंद होत आहे. राज्यातील शिवकालीन किल्ल्यांच्या संवर्धनासाठी 300 कोटी, तर शिवराज्याभिषेकाचा महोत्सवासाठी जवळपास 350 कोटी, तसेच राज्य स्तरावरती दुर्ग प्राधिकरण स्थापण्यात आलेलं आहे. संत सेवालाल महाराज पोहरादेवी या मंदिरासाठी 500 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ याच्यासाठी जवळपास 300 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आज या गाव चलो अभियानामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये, केंद्र सरकारमध्ये, राज्य सरकारमध्ये असलेले सगळे मंत्री, सर्व खासदार, सर्व आमदार, भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक जिल्ह्यातील गाव स्तरावरील सर्व ज्येष्ठ नेते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाधिकारी, प्रदेश स्तरावरचे सर्व पदाधिकारी ह्या गाव चलो अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये असे आम्ही 50,000 गावं निवडलेली आहेत आणि ह्या गावामध्ये एक दिवस मुक्कामी जाऊन त्या गावाशी संपर्क करून त्या गावामधल्या काही अडचणी जाणून घेऊन गावात नवमतदारांशी चर्चा करतील, शेतकऱ्यांशी चर्चा करतील, महिलांशी चर्चा करतील, युवकांशी चर्चा करतील आणि एक दिवस त्या गावामध्ये मुक्काम करतील, असं आमचा मानस आहे. आता Nashik जिल्ह्यामध्ये देखील 4 ते 11 तारखेपासून हे आमचं अभियान चालू आहे. ते पुढे एक 5-6 दिवस देखील पुढे चालू राहणार आहे. कारण कार्यक्रम आणि वाढता विस्तार आणि व्यापकता हे लक्षात घेऊन मी स्वतः दिंडोरी मधलं वरवंडी गावामध्ये मी मुक्कामासाठी जाणार आहे. आमच्या आमदार जयसीमाताई हे दिंडोरी तालुक्यातील आंबेगावामध्ये मुक्कामी जाणार आहे. आमचे आमदार राहुल ढिकले खडक सुकेणी ह्या गावामध्ये मुक्कामी जाणार आहे. आमचे अध्यक्ष प्रशांत जाधव हे इंदोरे गावामध्ये मुक्कामी जाणार आहे. बाळासाहेब सानप हे रामशेजला मुक्कामी जाणार आहे. लक्ष्मण सावजी हे ननासला मुक्कामी जाणार आहे. विजय साठे पाटखेडला मुक्कामी जाणार आहे. नाना सुभेदार हे मडकी जात ह्या गावामध्ये मुक्कामी जाणार आहे. सुनील केदार हे तळेगाव दिंडोरीमध्ये मुक्कामी जाणार आहे. रोहिणीताई नाईक आमच्या सरचिटणीस आहेत हे कर्नोली गावामध्ये मुक्कामी जाणार आहे. महेश हिरे हे निफाडला मुक्कामी जाणार आहे. असे आमचे जवळपास 100हून अधिक आमची प्रमुख कार्यकर्त्यांची म्हणजे आमचे सर्व नगरसेवक, आमच्या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आमचे सर्व Nashik शहरातले, Nashik जिल्ह्यातले जे 3 जिल्हे आहेत ह्या 3 जिल्ह्यांचे भारतीताई पवार देखील एका गावामध्ये मुक्कामी जाणार आहे, राहुल आहेर देखील एका गावामध्ये मुक्कामी जाणार आहेत, आमचे दिलीप बोरसे एका गावामध्ये मुक्कामी जाणार आहेत आणि आमच्या तिन्ही जिल्ह्यांचे सर्व पदाधिकारी आणि प्रदेश स्तरावरचे पदाधिकारी असे जवळपास ह्या Nashik जिल्ह्यामधून आमचे 300हून अधिक प्रमुख पदाधिकारी 300 गावांमध्ये मुक्कामी जाणार आहेत आणि प्रत्येक गावाशी संपर्क करणार आहे आणि मोदीजींनी केलेलं काम, मोदीजींच्या योजना आणि ह्या सर्व विषयांच्या बाबतीमध्ये नव मतदारांशी, प्रत्येक गावातील मतदारांशी संपर्क करून अभियान आम्ही हे राबवतो. धन्यवाद. ह्याच्याच बरोबर एक दुसरा विषय, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिन्ही मतदारसंघांच्या काही लोकार्पण आणि भूमिपूजनाच्या कामासाठी Nashik शहरामध्ये 10 फेब्रुवारीला येत आहेत. त्यांचा जो दौरा जो आहे हा आमचे अध्यक्ष प्रशांत जाधव हे आपल्याला सांगतील.
शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी 2:30 वाजता भोजन विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर आडगाव नाका येथे एका नाट्यगृहाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण पाणी वैयक्तिक त्यांनी कार्यक्रम केला, तिथे ते हजेरी लावतील. नंतर पीटीसीला 4 ते 6 वाजेपर्यंत पीटीसीचा दीक्षांत समारंभ तिथे हजेरी लावतील. त्यानंतर 6:30 वाजता, 6:15 वाजता सातपूर येथे पोलीस स्टेशनची एक इमारत आहे, सीमाताईंच्या प्रभागात, तिथे ते हजेरी लावतील. त्यांचा लोकार्पण होईल. आणि नंतर मेळावा स्टँड इथे 6:45 वाजता मेळावा स्टँड याचं लोकार्पण होईल. तिथे छोटेखानी सभा होणार आहे आणि नंतर 8:30 वाजता मुंबईकडे प्रयाण करतील. असं त्यांचा 10 फेब्रुवारीचा दौरा. नाही, प्रवेश.
अजून तरी नाही. आणि जो मॅरेथॉन चौकामध्ये कार्यक्रम आहे ते जलयुक्त शिवाराचा रथाचं लोकार्पण, शांतीलाल मेहतांनी इथं संकल्पना त्यांची होती, त्याच्यात काही रद्द केला लोकार्पण. आणि तिन्ही मतदारसंघातील लोकार्पण, काही भूमिपूजन 3 ठिकाणी फिजिकली आणि बाकी ऑनलाईन.
दिंडोरी मतदारसंघाला
आणि अजून एक माझं गाव चलो अभियानाचं सांगायचं राहिलं की शहरामध्ये आमचे किती बूथ प्रमुख आहेत?
998.
998 हे बूथ प्रमुख, त्यांना देखील आपण प्रत्येक बूथवरती या 8 दिवसामध्ये जाऊन त्यांनी बूथमध्ये जाऊन संपर्क करण्याचा अभियान शहरामध्ये केला. विचारा.
दिंडोरी मतदारसंघामध्ये शक्यतो आपण जास्त पदाधिकारी, दिंडोरी मतदारसंघामध्ये आपली शक्यतो जास्त पदाधिकारी आहे. Nashik लोकसभेमध्ये
Nashik लोकसभेमध्ये आम्ही 3 आमदार काम करतोय. आमचे आता सांगितले 998 बूथ आहेत, त्याचे 998 बूथवरती आमचे सगळे बूथ प्रमुख जाणार आहेत, आमचे उर्वरित पदाधिकारी जाणार आहेत. आणि शहरी भागात तुम्हाला दोन जिल्हे जे सांगितले, सॉरी ग्रामीण भागात ज्यांचे प्रशांत बच्छाव आणि शंकर वाघ आहेत, त्यांचे देखील काही लोक जे आहेत ते काही ठिकाणी प्रवास शहरी भागामध्ये करणार आहेत. त्यामुळे आमच्या दृष्टिकोनातून ही जागा शिवसेनेला आहे अशातला काही भाग नाही. आमच्या दृष्टिकोनातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे 538 जागेवरती लोकसभेचे उमेदवार आहेत. 538 लोकसभेवरती मोदीजी उमेदवार असल्या कारणाने आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक बूथवरती जाऊन गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून काम करत आहे.